नमस्कार. आज आपण पाहतोय की राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त भरतगड इंग्लिश मीडियम स्कूल मसुरे येथे जुन्या वस्तूंचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. आता याचा खरा मुलांना उपयोग कसा झाला किंवा वापर कसा झाला हे आपल्याला बघायचं आहे की विज्ञान जसं जसं प्रगत होत चाललं आहे आणि विज्ञानाच्या आधारावर जसे प्रगती होत चालली आहे, त्याचबरोबर जुन्या वस्तूंचा लोप होत आहे किंवा लोप पावत आहेत. मात्र या जुन्या वस्तू खरोखरच किती उपयुक्त होत्या किंवा त्यांचा वापर कसा योग्य होता हे आता आपण बऱ्याच वेळी जाहिरातीच्या माध्यमातून बघतो किंवा जेव्हा आपण कंपॅरिझन करतो या गोष्टींना, जुनी गोष्ट कशी कंपॅरिझन केली जात होती किंवा विज्ञान जर म्हटलं तर जुन्या काळामध्ये पण विज्ञानाची कास कशी लोकांनी धरलेली होती आणि विज्ञानाचाच वापर करून लोकांनी आपली जडणघडण कशी केली किंवा आपलं राहणीमान कसं होतं त्याचा आपल्याला विसर पडत चाललेला आहे. मात्र त्याची काळानुरूप आपल्याला गरज लागणार आहे. तर या भरतगड इंग्लिश मीडियम स्कूलच्या संस्थेने किंवा पालकवर्गाने, शिक्षक वर्गाने तसेच विद्यार्थ्यांनी खरोखरच चांगला असा उपक्रम इथे राबवलेला आहे. आणि म्हणजे यावेळेस तर मला असं म्हणायचं आहे की या शाळा प्रशासनाने किंवा शिक्षकवृंदाने खरोखरच उत्तम असा कार्यक्रम आखलेला होता. आणि यामध्ये खरंच म्हणजे पाहण्यासारख्या गोष्टी बऱ्याच होत्या की इलेक्ट्रॉनिक वस्तू आता ज्या लोप पावलेल्या आहेत, म्हणजे आपण काही वर्षापूर्वीच इलेक्ट्रॉनिक वस्तूंना मागे टाकलेल्या आहेत, पण आता आपल्याला त्या दिसत नाही आहेत किंवा आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या पालकवर्गाने आपल्या मुलांना सांगताना आपल्याला खूप काही गोष्टी आपण सांगतो की आमच्या वेळेस असं होतं, आमच्या वेळेस तसं होतं, पण प्रत्यक्षात आपण त्या विद्यार्थ्यांना दाखवू शकत होतो. कारण वेगवेगळ्या मापनाच्या गोष्टी असतील किंवा बांबूपासून बनवलेले विविध साधने असतील, लाकडी अवजारे असतील, म्हणजे शेतीसाठी असतील किंवा इतर गोष्टीमध्ये किंवा आपल्या नेहमीच्या वापरामधले आपण म्हणतो बघा, आता आपण म्हणतो की तांब्याच्या भांड्यामधनं पाणी पिलं पाहिजे, पण त्यावेळेसचे लोक खूप तज्ज्ञ होते, खूप विज्ञानाचे कास धरून होते, तर त्यांनी त्यावेळेस तांब्याच्या भांड्यातनं पाणी पित होते. त्याचप्रमाणे शेतीसाठी म्हणत असतील की आपण सेंद्रिय शेती म्हणतो किंवा बाकीचे म्हणतो, पण अवजारामध्ये पण आपण विविध गोष्टी आणलेल्या आहेत. तसं हे लाकडी वस्तूंचा वापर करून लोकांनी वेगवेगळ्या आपल्या गरजा भागविलेल्या होत्या किंवा बांबूच्या ह्याच्यापासून साठवणूक करण्यासाठी धान्य साठवण्याच्या वस्तू असतील, धान्य मोजण्यासाठी बघा लाकडी किंवा धातूच्या पण वस्तू वापरलेल्या होत्या आणि त्या त्यानुसार त्यांनी वापर केलेला होता. साध्या करवंटीचा वापर करून पण त्यांनी आपण जसा चमचा म्हणतो तसा त्यावेळी डाऊल म्हणायचे, डाऊलचा वापर केलेला होता किंवा लाकडी रवीचा वापर केलेला आहे. जुने दिवे असतील किंवा कोळशाच्या इस्त्री असतील, अशा विविध गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. केरोसिनवर चालणारी पेट्रोमॅक्स बत्ती असेल, कंदील असेल किंवा प्रेशर स्टोव, त्याच्यानंतर बाकीच्या अडकित्ता असेल, बाकीच्या पण गोष्टी आपण बऱ्याच इथे बघतो आहे की लाकडी गोष्टींचा वापर केलेला आहे. जुनी नाणी असतील, मग त्यामध्ये जुन्या नाण्यामध्ये वापरलेला धातू असेल किंवा आपण जुनी भांडी बघतो आहे विविध आकाराची, वेगवेगळ्या वापराची, त्यांना त्या आकाराप्रमाणे किंवा त्यांच्या उपयोगाप्रमाणे नावं पडलेली आहेत, मग त्याची मग इथे चांगली माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे जुनी नाणी पण किंवा जुन्या नोटा यांचा पण इथे वापर कसा झालेला आहे, डॉलर किंवा इतर गोष्टी याचा पण इथे विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करायला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे इथे आपण बघतोय की काही अवजारे पण आहेत किंवा काही हत्यार आहेत किंवा जुन्या गोधडींचा वापर कसा व्हायचा, त्या कशा शिलाई करायच्या, हात शिलाई वगैरे. त्याचप्रमाणे इथे बघा, या मेगाप्रोन किंवा बाकीच्या पण इथे शिवकालीन पण इथे गोष्टी तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर हे असं बघत असताना आपल्याला एक गोष्ट अशी कळली की आपल्या मसुरेसारख्या गावामध्ये या अशा वस्तू आपल्याला एकाच दालनामध्ये पाहायला मिळाल्या. आपण तिकीट काढून किंवा इतर गोष्टीमध्ये आपण म्युझियमला जाऊन याचे व्हिजिट करतो किंवा कालांतरानंतर या गोष्टी आपल्याला म्युझियममध्ये पाहायला मिळतील. इथे जर तुम्ही बघितलात तर या ठिकाणी बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या शिवकालीन आहेत किंवा शिवाजी महाराजांच्या काळातल्या असतील. आता इथे बघितलं तर तुम्ही तर इथे गवताची तुम्हाला मुडी दिसते छोट्या आकाराची. इथे तुम्ही बघा, ह्या ज्या गोष्टी आहेत या म्हणजे जर बादशाहीच्या काळामध्ये किंवा शिवाजींच्या काळामधली हत्यारं आपल्याला इथे पाहायला मिळालेली आहेत. किंवा इथे जर बघितलात, ही खुकरी असेल, बाकी खंजीर असेल, या तलवारी ज्या आहेत या शिवकालीन आहेत. हे नाणी बघा तुम्ही, शिवाजींच्या काळातली आहेत किंवा बादशाहीच्या काळातली आहेत. म्हणजे या ज्या नाण्यांचा जो आपण कधी म्हणजे स्वप्नातही म्हटलं नव्हतं की आपल्याला वस्तू पाहायला मिळतील, तर इथे पाहायला मिळालेल्या आहेत. खूप.